आपल्याला माहीत आहे की अपूर्णांक हा घटक शिकवताना मुलांना तो अगदी सहजपणे कळत नाही, म्हणून त्यावर एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेत आहोत, अपूर्णांकाची पोळी. दररोज मुलांना डब्यामध्ये आपण त्या त्या अपूर्णांकाची पोळी आणायला सांगून त्यांच्यामध्ये अपूर्णांक ही संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे रुजू शकतो. चला तर बघूया उपक्रम अपूर्णांकाची पोळी. किती पोळी आणलेली आहे डब्यामध्ये?
अडीच.
अडीच. दाखव मला.
दोन. हे दो दोन पूर्ण एक.
दोन पूर्ण आणि कुठे आहे अर्धी? हं, हे दोन पूर्ण बाजूला ठेव, ठेव बाजूला. हा, अर्धी दाखव. हं, हा, किती झाली सगळी आता?
अडीच.
दाखव सगळी एकत्र कर ना मग.
अडीच.
हं, खाली नाही, इथं ठेव. हां, दोन आणि अर्धी टाक त्याच्यामध्ये बाळा, तेव्हा अडीच होईल की नाही? हा, हं, आता सगळी किती झाली?
अडीच.
अडीच. आता अपूर्णांकात कशी म्हणशील गणिती भाषेत?
दोन पूर्णांक एक छेद दोन.
Very good. याला गणितात आपण काय म्हणूया? दोन पूर्णांक व्हेरी गुड, छान.
एक छेद दोन.
किती पोळी आणलीस तू?
सव्वा दोन.
सव्वा दोन आणली. बरं, दाखव मला.
एक पूर्ण,
हा, एक पूर्ण,
दोन पूर्ण
दोन पूर्ण आणि आणि पाव, बरोबर, म्हणजे चतकोर, बरोबर.
आणि पाव.
किती झाली?
सव्वा दोन.
सव्वा दोन म्हणजे किती रे गणितामध्ये?
दो, दोन पूर्णांक एक छेद चार.
हा, दोन पूर्णांक एक छेद चार. व्हेरी गुड, छान. अडीच दाखव.
दोन पूर्ण
दोन पूर्ण आणि अर्धी, बरोबर. किती पोळ्या झाल्या? अडीच. Very good. पूर्णांकाचं वाचन कसं करतात?
दोन पूर्णांक एक छेद दोन.
हा, व्हेरी गुड, छान. भाकरी आहे तुझी?
दीड.
दीड. दाखव मला.
एक पूर्ण आणि अर्धी दीड.
हा, एक पूर्ण आणि अर्धी. किती झाली?
दीड.
दीड. Very good. अशाच नवनवीन शैक्षणिक घटकावरील नाविन्यपूर्ण उपक्रम पाहण्यासाठी Sandhya Navthale या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला कुठल्याही घटकावर नाविन्यपूर्ण कृती हवी असल्यास किंवा उपक्रम असल्यास तसे कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.